नमस्कार मंडळी, आत्ताच उंचावरनं खाली आलो आणि त्यात एक गोष्ट आढळली जे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. जमलं तर ऐका आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. ज्यावेळेला आपण उंचावर जातो ना, तिथून जो नजारा दिसतो त्याच्यावरती एक वाक्य आहे, छान वाक्य आहे, ऐका. जेव्हा नजर आणि नजारा जुळून येतो ना, त्यावेळेला कळून चुकतं उंचावर राहायचं असेल ना तर स्थैर्य लागतं. स्थैर्य मनाचं, ध्येयाचं आणि आत्मविश्वासाचं. तेच स्थैर्य आपल्याला हवं आहे या जीवनात जीवन जगण्यासाठी. जसा हा पुतळा एकतेचं प्रतीक म्हणून आज इथे एवढा स्तब्ध उभा आहे ना, त्याचप्रमाणे आपल्यालाही स्थैर्य हवं आहे या उंचावरनं सगळ्या गोष्टी बघण्यासाठी, जगायसाठी, जीवन जगण्यासाठी स्थैर्य.